श्री सत्यसाई विजय ग्रंथ, रचयिता श्रीमती शुभदा शिवडेकर, वाचक मनीषा. ओम श्री साईराम. अध्याय एकोणवीस. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुळदेवतायै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सत्यसाईश्वराय नमः. आहे बंगलोरला भगवान बाबांचे मंदिर, नाव आहे त्रयी वृंदावना. तेथे बाबा दुपारी विद्यार्थ्यांशी चर्चा करीत, म्हणतात त्रयी सत्र त्याला. त्रयी सत्रात चालली होती चर्चा अध्यात्माची, भजन म्हणत होते विद्यार्थी. केला बाबांनी इतक्यात प्रवेश. बोलो जय जयकार, बोलो जय जयकार, बोलो जय जयकार साई बाबा की. भगवान बाबांचा जय जयकार करीत होते सर्व. मुलांनो, कारचे गाणे म्हणताय? अशी केली पृच्छा बाबांनी. येणार आहे माझी कार लवकर सिंगापूरहून. मी चार मुलांना आहे पाठवलं नवीन कार आणण्याकरिता. दिला मुलांना पोशाख सिंगापूर जसा, तशीच टोपी घालण्याकरिता. कार नक्कीच येणार उद्या. बोलत होते बाबा एकसारखे कारविषयी. मुलांची झाली धारणा, बाबांना शौक आहे कारचा. आली कार रात्री बँगलोरला. बाबा रात्रीच फिरून आले कारने. सकाळी जुन्या गाडीने पुट्टपर्तीला गेले. तेथे भक्तांनी विचारले, आहे कुठे तुमची कार? बाबा म्हणाले, माहीत आहे मला तुमची आहे धारणा, आहे कारचा शौक मला, सत्य आहे तुमचे म्हणणे. आवडतात मला चार नमुने कारचे साचार, चमत्कार, संस्कार, परोपकार अन साक्षात्कार आहे चौथा. भगवान बाबांचं चरित्रम कारच्या चार नमुन्यांचं आहे ज्वलंत उदाहरण. आहोत आपण सर्व साक्षी. चमत्कार होत आहेत, संस्कार, परोपकार अन साक्षात्कार विषयी घटना घडत आहेत त्यांच्या. मध्य प्रदेशची अशीच एक घटना. त्यात या चार नमुन्यांचा आहे उपयोग केला. श्रवण करावी कथा अनंताची. आहे पांडे पिपरा उत्तर प्रदेशात, बनारसजवळ छोटेसे ग्राम. तेथे आजी आजोबा अन प्रेमळ आईबरोबर अनंत निवास करी. आजोबांची साधी राहणी अन उच्च विचारसरणी. भजन पूजन प्रार्थना करीती. चांगले संस्कार दिले अनंताला. लहानपणी आई निवर्तली. घरची अत्यंत गरिबी. पैसे नव्हते शिक्षण्या शिकण्यासाठी. करीत असे शाळेच्या बाहेर बसून अभ्यास. होते वडील अमरकंटक जवळ कार्बाईडच्या कारखान्यात. केले वडिलांनी दुसरे लग्न. दुर्दैवाने झाले आजी आजोबा स्वर्गवासी. अमरकंटक जवळ होते एक ग्राम धाम धामधर. गेला तेथे वडिलांबरोबर अनंत. झाली नाराज सावत्र आई. दिले सावत्र आईने विष अनंताला पोळीत. बाहेर बाहेर गेला जेवण करून. झाली जंगलात रक्ताची उलटी. झाला जंगलात बेशुद्ध. कल्याण आश्रमाच्या मुलांनी बघितला.
केले दाखल रुग्णालयात त्वरित. घेतले पोलिसांनी विधान अनंताचे. आहे मी अनाथ मुलगा सांगितले पोलिसांना. होईल सावत्र आईला शिक्षा यास्तव सत्य लपविले. झाला चमत्कार नाही झाला विषाचा परिणाम. म्हण आहे मराठीत देव तारी त्याला कोण मारी. लहान मुलांना शिकवून चालू ठेवले शिक्षण. घेतले फार परिश्रम. प्रवेश घेतला आदर्श विद्यालयात कटनीच्या. होते हिंदीचे शिक्षक श्री सहाय भगवान बाबांचे भक्त. गेला त्यांच्या घरी अनंत म्हणत होते भजन ते. दया करो हे दयानिधे हे भगवान, तन मन धन सब चरण तुम्हारे. दया करो हे दयानिधे हे भगवान. आदि अनंता हरि अविनाशी, सदा निरंतर घट घटवासी, दीनदयाला सदा कृपाला. भजन ऐकले बाहेर बसून, अश्रू पाहुनी त्यांच्या नेत्रात. वाटले अनंताला आश्चर्य, बाबांचे चमत्कार सांगितले त्यांनी. केला प्रवेश त्याच्या जीवनात साईने. रात्री अनंताला स्वप्न पडले, युवा संतांना पाहिले. दिला त्यांनी दोन्ही हाताने आशीर्वाद. गेला अनंत दुसरे दिवशी श्री गिरींकडे. शिक्षक होते गणिताचे, आरती करीत होते. पहिला कापुराच्या प्रकाशात फोटो बाबांचा पाहिला. हेच आले होते स्वप्नात, दिला होता आशीर्वाद. आनंदाश्रू आले डोळ्यात. दिला गिरींनी फोटो अन विभूती अनंताला. शिकला भजन, फोटो समोर बसून करू लागला भजन. प्रार्थना अन पूजन. आली फोटोवर विभूती. उच्चतर माध्यमिक परीक्षेत उत्तीर्ण झाला प्रथम श्रेणीत. झाला मनी आनंद, कृपा प्रसाद हा भगवान बाबांचा. मनी अभियंत्याचे ध्येय. पैशाची व्यवस्था कशी होणार? घेण्याकरिता बाबांचा आशीर्वाद. गेला सन दोन हजारामध्ये पुट्टपर्तीला. माहीत नव्हते पुट्टपर्तीचे नियम. होता त्याचा पांढरा पोशाख. कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर केला त्याने प्रवेश कुलवंत सभागृहामध्ये. चालू होता वेदपाठ. आले बाबा देण्या दर्शन. उभे राहिले अनंता समोर. कुठून आलास? विचारले प्रेमाने. काय शिकतोस? केला प्रेमाने गालाला स्पर्श. दिला चरण स्पर्श अन प्रसाद विभूतींचा. मनुष्याला काही माहीत नसतं, भासवतो सर्व आहे माहीत. आहे बाबा सर्वज्ञ सर्वशक्तिमान, परंतु करीती नाटक अज्ञानाचे. पुट्टपर्तीला भेट झाली श्री जयराम गांधींची अन एस के सचदेवांची. इंदूरला घेऊन गेले त्याला. इंदूरच्या महाविद्यालयात अनंताने घेतला प्रवेश. झाला विज्ञान स्नातक असे ही योजना बाबांची. होता महाविद्यालयात सुमन मलिक नामे विद्यार्थी अनंताबरोबर. बाबांचा भक्त यास्तव देई त्याला त्रास. होते सिगारेट अन दारूचे व्यसन तयाला. झाला आजारी अनंत, झाला त्याला विषमज्वर. तापामुळे होता कण्हत. बंद होते द्वार खोलीचे. सुमन म्हणाला द्वार उघड.
पसरला कशाचा सुगंध बाहेर. आहे मी आजारी, करू दे आराम. अनंत वदे तयासी. कसेबसे उघडले द्वार. सुमनने केला आत प्रवेश. मनी वाटे आश्चर्य. पाहुनी बाबांच्या फोटोवर विभूती, अश्रू ओघळले गालावर. दिली सिगारेट फेकून. झाला तयाला पश्चाताप. केला नमस्कार फोटोला. अनंत ठीक झाला. होता थोडा अशक्तपणा. सन दोन हजार दोनमध्ये गेला पुट्टपर्तीला दर्शन घेण्या बाबांचे. उभा होता यज्जू मंदिरासमोर. बघितले बाबांनी अनंतकडे बराच वेळ. कशी आहे तुझी तब्येत? बाबांनी विचारले प्रेमाने. सुमन मलिक विषयी केली पृच्छा बाबांनी. दिली त्याच्याकरिता विभूती. आठवला चमत्कार अनंताला. स्नातकतो स्नातकोत्तर शिक्षण पुट्टपर्तीला घेण्याची होती त्याची इच्छा. बाबा म्हणाले, घे शिक्षण चेन्नईला स्नातकोत्तर सांख्यिकीचे. चेन्नईच्या लायोला महाविद्यालयात घेतला त्याने प्रवेश. सर्व मुलांना ओंकार अन सर्व धर्म प्रार्थना शिकवी. दिले प्रशिक्षण भजनाचे अन वेद पठनाचे. सर्वांकुड सर्वांकडून केलेल्या संस्काराने मुलांना केले संस्कारित. इति परतीतनया विरचित श्री सत्यसाई विजयनामे ग्रंथ ऐकोत सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवून या ग्रंथावरी. इति अनंतकथा निरूपणम नाम एकोणविंशोऽध्यायः समाप्तः. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री साई ईश्वरार्पणमस्तु.